पहिल्यांदा गौरी बसवत असताना करावयाची तयारी व पूजा पहिल्या दिवसाची. गौरी बाहेर तुळशीपाशी नेताना गौरीच्या डोक्यावर कपडा, ब्लाऊज पीस आणि हे टाकायचे कापसाचे वस्त्र.
इथं बसा. बघू एक मिनिट. दिव्याची
दिव्याची वात तिकडेच.
इकडं पण तसंच हळदी कुंकू.
मग पाणी
नाही.
नाही, फक्त असं थोडंसं थोडंसं थोडंसं, हां.
ह्याच्यावर हे करा.
हां, थोडंसंच, हां. हां, परत पाणी. आता हळद कुंकू.
वरती व्हायचं का?
हा, वरती तुमच्या कपाळाला लावा.
ते त्यांना नाही लावून हे होत ते का? आगाडा दुर्वा माका फुलं सगळं आणि आरती ओवाळा.
हा, यातले वरती हे ताट घ्या, आता आरती करा. तुळशीत लावा ती अगरबत्ती.
कुठली आरती करायची?
आरती नाही, ओवाळायचं. तू ताट केलंच हळदी कुंकाचं?
इथं नाही, वरती गेलं. इथं नाही आरती.
महालक्ष्मी आल्या.
धनधान्यांच्या राशी.
महालक्ष्मी आल्या.
सोन्या मोत्याच्या पावली.
महालक्ष्मी आल्या.
सोन्या मोत्याच्या
म्हणायचं का? महालक्ष्मी आल्या.
सोन्या मोत्याच्या पावली.
महालक्ष्मी, महालक्ष्मी आल्या.
धनधान्यांच्या राशी.
महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली. आरती किचन मध्ये घ्या आरती.
महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली.
महालक्ष्मी आल्या.
सोन्या मोत्याच्या पावली.
महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली. अन्नपूर्णा गंगा हे किचन.
ही अन्नपूर्णा. महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली.
अशी फिरवावं लागेल.
हा, उजवी घाला. हा, या इकडं पुढं.
महालक्ष्मी आल्या.
धनधान्यांच्या राशी.
महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली.
महालक्ष्मी आल्या.
सोन्याच्या पावली.
ताई.
हा, आले. ठेवा तिथे.
कुणाची?
हा हा
हात धु ना. हात धु.
त्यांचा वाजला आता माझा वाज.
वाकणं झाला कंटाळा आमचा.
बस काय?
लय होतं.
गोळ
केस लई छान बांधले. कोणी बांधले?
तिला सगळ्यांकडे फिरून
थांबवलाय नाही काय?
आता नाही का?
ते खण कुठं?
उद्या लागतील नाही ना?
नाही लागणार तुम्ही.
आता ते डायरेक्ट वाट्या भरा आणि मग आरती करा.
मम्मा.
वाट्याला एक हे खण लागलं.
मी आधी लय भारी फ्रॉक आणलास ग.
ताई, सुपाऱ्या सुपाऱ्या पैसे दे त्यांना.
अहो बसा ताई.
ताई, वाट्या लागत असल्या खोबऱ्याच्या तर इथं वाट्या आहेत.
बोलला का तो अन्वी दिदीशी?
वहिनी भरतील ना, मी नुसतं गव्हाची मला असा ओढणी बिडणी काहीतरी पाहिजे.
असतील ना ताई? दोन पिशवी सापडाना.
आता मी जरा मोठं. हा, झालं काय? आता ते पुढीचे अयो, आरशाचा पण व्हिडिओ काढलाय.
नाही तर जरा काहीतरी खाली ठेवायला देऊ का, म्हणजे बरोबर दिसेल.
हा, वर ते 16.
घ्यायचे.
16 8 8.
नाही, फक्त एकीला 16.
1 किलो 16.
वस्त्र घेताना कापसाचे 8 16 घ्यायचे. साडीच्या आतूनच घालायचं ना. आपण आता हे 16 वस्त्र केलेले गौरींना घातलेले.
पिन बिन लावलेली लय सुंदर.
ए ए
आई, याला अर्ध केलं तर काय होईल?
ते ऑटोमॅटिक घेतात. आता त्यांचं इकडे
बाळ रडल ना आमचं, गौरी लय हानन तुम्हाला.
ते सोडा मग
पहिली पूजा दिव्यांची करायची. दुसरी काय काय करायची आता ताई? दुसरी पूजा कळसाची करायची.
हे घे ना, हे बांध इथं. इथं नाही, हे कर ना, दोन्ही बांध, म्हणजे ह्यांनी आपण लांब खूप मोठं होते ना, तरी डबल केलं ते छान दिसते ना.
मामा तुझी बॅग
तिसरी पूजा ओट्यांची करायची.
ह्याला पिन लावून नाही तर
ही गव्हाची असेल ना?
हा.
हात काढ तुझा.
किती भरायची? एकच ना ताई?
हा, मी आप तुमच्या ह्यानी भरा.
दोन वाट्या भरायच्या, दोन वाट्या भरायच्या.
मी हे करून ठेवलंय गहू आपलं.
एकदाच भरू ना मग?
तुमच्या ह्यानी भरून हे आतल्या बाजूला टाक, इथं पण
लय झाला कमी जास्त.
आता ही मोठी हिला ठेवा, बारकी तिला ठेवा.
हात वाकडा करून ठेवू.
हा. हे ठेवा मग.
गौराईंसाठी ठेवलेला चहा.
त्याला आहे ना ऑलरेडी कुंकू, वाटत नाही गरज.
हा, तेच ना.
गौली लांबून बघायच्या गौली. पहिल्या दिवशी गौरी बसतात त्या दिवशी गौरीला मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, वरण भात हा नैवेद्य असतो पहिल्या दिवसाचा. संध्याकाळी दाखवायचा.